गणेश मंडळास लावण्यास प्रसादरूपी 21 झाडांची रोपे देऊन घरी मूर्ती विसर्जित करणाऱ्यांनी आपल्या दारासमोर आपल्या पसंतीचे झाड लावून विघ्नहर्ता रूपी गणेशाची स्थापना करावी. Surendra Singh Patil, Kapileshwar group, RMS colony, Bhusawal येथील गणेश मंडळास सुरेंद्र सिंग पाटील, संचालक, पर्यावरण जागर प्रतिष्ठान यांनी प्रसादरूपी जसे 21 मोदक आपण देत असतो त्याप्रमाणे 21 झाडांची रोपे प्रसादरूपी देऊन सदर मंडळातील पदाधिकारी प्रमोद पाटील, विकास पाटील, पवन बाक्से, लोकेश वारके, चिन्मय पाटील, भावेश पाटील, तेजस पाटील, भावेश भंगाळे, शशांक शिरनामे, बापू निकम, गुलाबसिंग पाटील यांनी आपल्या परिसरात भरपूर प्रमाणात झाडे संगोपन करून वाढवलेली आहे, म्हणून या मंडळाची निवड केली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
त्यांचे दोन मनोगत शब्द व्यक्त करण्याना बोलवतोय.
मी सुरेंद्र सिंग गोविंद सिंग पाटील, पर्यावरण जागर प्रतिष्ठान संचालक, सर्व गणेश भक्तांना विनंती करतो किंवा एरियामध्ये राहणाऱ्या लोकांनी जसं आपण दुर्वा 21 वाहतो, 21 मोदक वाहतो, आज रोजी आपल्याला झाडांची अत्यंत आवश्यकता आहे. गणेशमय वातावरण म्हणजे निरोगी आयुष्य, निरोगी आणि सुरक्षित आयुष्य जाण्याच्या दृष्टीने झाडांची आवश्यकता असल्याने मी आज प्रसादरूपी 21 झाडं तुमच्या कपिलेश्वर मंडळाला देत आहे. प्रत्येकाने म्हणजे त्या त्या भागातील जे प्रतिष्ठित लोक असतील त्यांनी याचं अनुकरण करावं व सर्व मंडळांनी सुद्धा याचं अनुकरण करावं.